मंडळी, यंदा चातुर्मास लवकरच सुरू होते. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या 4 महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. आणि हा चातुर्मास कधी आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे ना? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा 6 जुलै रोजी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आहे. या तिथीपासूनच चातुर्मासाची सुरुवात होते आणि विविध सणांची रेलचेल सुरू होते. कार्तिक एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. यंदा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशी आहे. या 4 महिन्यात भगवान महाविष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणूनच आषाढी एकादशीला सर्व एकादशीची महाराणी म्हटलं जातं. पाठोपाठ देव उठणी अर्थात कार्तिकी एकादशीचेही महत्त्व अधोरेखित केले जाते. वारीला सुरुवात झालेलीच आहे. त्यानिमित्तानं आषाढीच्या व्रताबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. दर महिन्यात 2 याप्रमाणे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या ज्या 24 एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावं आहेत. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरते. लाखो वारकरी यावेळी पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजरानं अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास आणि विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहता महाएकादशी हे नाव सार्थक ठरतं. भागवत धर्मास महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणूस नेहमीच शिरोधार्थ मानतो. ज्ञानोबा तुकाराम या संतांनी धर्माचं लोणं महाराष्ट्रात सर्वदूर पोहोचवल्यामुळे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय तर हा भागवत धर्म प्राणाहून प्रिय मानतो. या भागवत धर्मानुसार एकादशीच्या उपवासास फार मोठं परमार्थिक मोल प्राप्त झालेलं आहे. म्हणूनच वारकरी प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशी नित्यव्रत म्हणून पाळत असतात. आरोग्यदृष्ट्याही एकादशीचा उपवास हा अतिशय लाभदायक असल्याचं शास्त्रकारांचं मत आहे. परंतु उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करणं अयोग्य आहे. आता एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढं ईश चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. पण ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला हरकत नाही. आता चातुर्मासाबद्दल बोलायचं झालं तर मनुष्याचं एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. जसे जसे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसे तसे काळाचे परिणाम बदलतात. हे आता अंतरिक्षात चंद्रावर जाऊन परत आलेल्यांनी आपल्या अनुभवावरून सिद्ध केलंय. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं.
म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. कर्क संक्रांत आषाढ महिन्यात येते, म्हणून आषाढ शुद्ध एकादशीला शयनी एकादशी असं म्हणतात, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी कल्पना आहे. आणि कार्तिक शुद्ध एकादशीस म्हणजे प्रबोधिनी एकादशीला देव जागे होतात. वस्तुतः एकादशीपर्यंत 4 महिने पूर्ण होतात. याचा अर्थ असा की एक तृतीयांश रात्र शिल्लक आहे, तोच देव जागे होतात आणि आपले व्यवहार करू लागतात. देवांच्या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी देखील प्रत्येकानं काहीतरी व्रत अवश्य करावं असं धर्मशास्त्र सांगतं. शिवाय नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य सुरू असताना पालनकर्ता श्रीहरिविष्णू निष्क्रिय असतात. म्हणूनच चातुर्मासात भगवान श्रीहरिविष्णू क्षीरसागरात शयन करतात असं समजलं जातं. शिवाय या कालावधीत विवाह आदी विधी करणं म्हणजे कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. भौगोलिकदृष्ट्या हा कालावधी बराच लक्षणीय असतो, कारण पावसाळ्यामुळे धरणीचे रूप बदललेले असते, तसे मानवाचे मानसिक रूपही बदललेले असते. देहातील पचनादी संस्थांचे कार्यही निराळ्या ढंगात चाललं असतं. अशावेळी त्यास अनुसरून कंद, वांगी, चिंचा, कांदा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितले जातात. पावसाचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतरण घडत नाही, त्यामुळे चातुर्मास व्रत एकच स्थानी राहूनच करावं असा प्रघात पडला. चातुर्मासातील चारही महिन्यात बरेच सण, धार्मिक उत्सव आणि व्रत असतात. पूजन त्याचबरोबर अभक्ष्य पदार्थ न खाण्याचं वळण लावणं हा चातुर्मास काळाचा उद्देश मानला जातो. एकंदरीतच पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, उत्सव तसेच जप आदी कर्म करून भक्त आपल्या देवास संतोषवण्याचा प्रयत्न करतो. आषाढी एकादशीला चातुर्मासारंभ होत असल्यानं या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेम सुरू करतात. अनेक कुटुंबात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही आणि दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध आणि दुधाचे पदार्थ आणि कार्तिकात द्विदल धान्य म्हणजे कडधान्य वर्ज्य केले जातात. काही जण 4 महिने एकभुक्त राहतात तर काही जण सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथा कीर्तन, श्रवण, पूजा, अभिषेक, नदी स्नान असं अनेक नेमधर्म आचरण्याची परंपरा आजही चातुर्मासात सर्वत्र सुरू आहे. चातुर्मासाचं आणखी खास वैशिष्ट्य म्हणजे या काळामध्ये प्रमुख व्रत आणि सण येतात. सर्वात पहिले येते देवशयनी एकादशी. ही चातुर्मासाची सुरुवात आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू शयन करतात. त्यानंतर आषाढ पौर्णिमेला गुरूंची पूजा केली जाते, ज्याला गुरुपौर्णिमा असं म्हणतात. त्यानंतर येतो श्रावण महिना. या महिन्यात भगवान शिवाची विशेष पूजा, सोमवार व्रत आणि रुद्राभिषेक केले जातात. त्यानंतर येते नागपंचमी, कारण श्रावण महिन्यात नागदेवतेची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर रक्षाबंधन, कारण श्रावण पौर्णिमेला राखी बांधण्याचा सण येतो. त्यानंतर गणेशोत्सव, अनंत चतुर्दशी यांसारखे सण भाद्रपद महिन्यात येतात.
यावेळी गौरींचं आवाहनही केलं जातं. त्यानंतर अश्विन महिना, ज्यात नवरात्र, दसरा आणि शरद पौर्णिमा या प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेला दिवाळी, तुळशी विवाह आणि देवप्रबोधिनी एकादशी अशा प्रकारचे सण साजरे करून चातुर्मासाची सांगता केली जाते. आजच्या काळातही चातुर्मासाचं पालन केलं जातं. अनेक मंदिरांमध्ये विशेष पूजा, भक्तिगीतं आणि प्रवचनं आयोजित केली जातात. काही लोक उपवास आणि व्रताचं पालन करतात, तर काही आधुनिक पद्धतीनं ध्यान, योग आणि सात्विक जीवनशैली अंगीकारतात. तर मंडळी, चातुर्मास हा आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा काळ मानला जातो, जो भक्तांना संयम, साधना आणि आत्मचिंतनाची संधी देतो. हा काळ निसर्गाशी सुसंवाद साधत मानवी जीवनाला शिस्त आणि शांती प्रदान करतो. प्रत्येक हिंदू कुटुंबात हा काळ वेगवेगळ्या रीतीने साजरा केला जातो, पण त्यामागील उद्देश एकच, आत्मशुद्धी आणि ईश्वराशी जवळीक साधणं. तर मंडळी, चातुर्मास हा लवकरच सुरू होत आहे आणि या चातुर्मासात आपण कोणत्या प्रकारची ध्यानधारणा, साधना करता आणि तुम्हाला चातुर्मासाचा काळ कोणत्या विशेष गोष्टीसाठी आवडतो हे कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.